महिलाओं के लिए अंग्रेजी सीखने का सुनहरा अवसर, Thakur English and Public Speaking. यहाँ महिलाओं के ग्रुप बैच के लिए पचास प्रतिशत तक कंसेशन दिया जा रहा है. नौ अक्टूबर से पहले अपनी सीट बुक कराएं. संपर्क Santosh Thakur, nine eight six zero five two eight nine four zero.
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
समृद्धी महामार्गावर ट्रॅव्हल्सवर दगडफेक, ड्रायव्हर व दोन प्रवासी जखमी. समृद्धी महामार्गावर बीबी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या चायनीज नंबर तीनशे सात पूर्णांक एक जवळ रात्री अकरा वाजण्याच्या दरम्यान देऊळगाव कोळ ते बीबीकडे जाणाऱ्या ओव्हरब्रिज पुलावरून ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच एकोणतीस बी ई सदुसष्ट सत्याहत्तरवर अज्ञात इसमांनी दगड मारला. यामध्ये ट्रॅव्हल्सच्या समोरील काच फुटून यामध्ये चालक रुपेश माधव रुडे राहणार मांडवा तालुका डिग्रस व प्रवासी राजेंद्र राठोड वय वर्षे त्रेचाळीस राहणार महाळुंगी तालुका आर्णी जिल्हा यवतमाळ व अनिल गवई राहणार सारंगपूरवाडी जिल्हा यवतमाळ हे किरकोळ जखमी झाले. सदरची माहिती प्राप्त होताच तात्काळ महामार्ग पोलीसचे पोलीस उपनिरीक्षक Jitendra Raut, police head constable Vitthal Kaluse, Pravin Pol व महाराष्ट्र सुरक्षा दलाचे जवान श्रावण घट्टे नागरे यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून जखमींवर समृद्धी महामार्गवरील ॲम्ब्युलन्सचे डॉक्टर वैभव बोराडे यांनी उपचार केले. तसेच पोलीस स्टेशन बीबीचे ठाणेदार संदीप पाटील, पोलीस अंमलदार अरुण सानप चव्हाण, भगवान नागरे व इतर स्टाफनी सदरील पुलावर आजूबाजूला अज्ञात इसमाचा शोध घेतला असता सदर इसम हे मिळून आले नाही. सदर ट्रॅव्हल चालकाने प्रसंगावधान दाखवत ट्रॅव्हल सुरक्षित ठिकाणी बाजूला घेतली. जर चालकाचे नियंत्रण सुटले असते तर मोठा अपघात घडला असता. सदर घटनेचा तपास बीबी पोलीस स्टेशन करीत आहेत.